करमाडमध्ये शेतकरी प्रश्नांवर दोन नेत्यांची महत्त्वपूर्ण चर्चा. ज्येष्ठ शिक्षक आणि शिंदे गटाचे ग्रामीण नेते आबासाहेब पाटील भोसले यांची सदिच्छा भेट अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव सोळुंके पाटील यांनी करमाड येथे घेतली. दौऱ्यावर असताना भोसले यांच्या निवासस्थानीही भेट घेतली. या भेटीत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर दोन्ही नेत्यांमध्ये सखोल चर्चा झाली. शेतकरी पुत्र म्हणून दोघांचीही भूमिका शेतकऱ्यांसाठी सक्षम निर्णय घेण्याच्या दिशेने असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कृषी क्षेत्रातील अडचणी, मूलभूत सुविधा, शेतकऱ्यांचे हक्क, बाजारपेठेतील समस्या आणि धोरणात्मक बदल यासारख्या मुद्द्यांवर चिंतन करण्यात आले. शिवाजीराव सोळुंके पाटील यांनी अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेविषयीची माहिती भोसले पाटील यांना दिली. संघटनेचे महाराष्ट्रात सध्या जाळे वेगाने विस्तारत असून लवकरच विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रवेश होणार असल्याचे त्यांनी सांगितले. ग्रामीण भागातील शेतकरी हा संघटनेचा केंद्रबिंदू असून त्यांच्यासाठी काय करता येईल यावर लवकरच एक व्यापक बैठक घेण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. त्या बैठकीत कार्यकर्त्यांसोबत धोरणात्मक चर्चा करून भविष्यातील दिशा निश्चित केली जाणार आहे. शिवाजीराव सोळुंके पाटील व आबासाहेब भोसले यांची ही भेट शेतकरी प्रश्नांवर एकत्रित भूमिका घेण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानली जात आहे.
शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी.
दोघांचीही कार्यपद्धती शेतकऱ्यांच्या हितासाठी असल्याने या चर्चेला स्थानिक पातळीवर मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे.